हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आजचा व्हिडिओ मी दुपारचे 3 वाजले आहेत, आता मी सुरुवात करत आहे. सकाळपासून खूप सारी कामं होती तर शूट घ्यायला काही जमलं नाही, तर चला म्हटलं आता शूट घेऊया. आणि आता मी माझ्या मैत्रिणींच्या बरोबर आम्ही वॉकिंगला चाललो आहे. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत. आणि मला व्हिडिओ बनवायला मिळालं तर मी नक्की व्हिडिओ बनवीन आणि शेअर करेन तुमच्यासोबत. आणि माझी किचनची बघा सगळी कामं झाली आहेत, भांडी वगैरे धुवून झाली, आम्ही सर्वांनी जेवण केलं. आता मुलं आणि फौजी झोपले आहेत. अर्णवचं ट्युशनचं काम आहे, तो थोडा वेळ अभ्यास करत बसला आहे आणि कुणाल आणि फौजी झोपले आहेत. तर चला मग आता तुम्ही पण माझ्यासोबत आणि चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि बघा इथं आता अर्णवचं त्याचा अभ्यास करायचं चालू होतं ट्युशनचा. आणि छान आता एक साईडला अभ्यास चालू आहे आणि काहीतरी बिस्किट वगैरे असं खाऊ खायला पाहिजे असतं आणि एक साईडला त्याचं बिस्किट खायचं पण काम चालू होतं. चला मग ह्याला आता अभ्यास करून दे, आपण जाऊया आपल्या वॉकिंगला. बाय बाबू.
बाय.
आणि बघा माझं किचन वगैरे पूर्ण क्लीन आहे, सगळी दुपारची भांडी वगैरे घासून घेतली होती. आणि आता चला म्हटलं जाऊया, कारण आल्यानंतर जास्त कंटाळा येतो ना, मग मी भांडी वगैरे साफ करूनच जात आहे. आणि इथं बेडरूम वगैरे पण क्लीन आहे. बाहेर दाखव. आणि आज मी सगळ्यात पहिल्यांदा आली होती, माझी कामं आवरली होती, कृणाल पण झोपला होता. तर म्हटलं चला खाली जाऊन थोडा वेळ उन्हामध्ये बसते. आणि ऊन पण आज खूप छान होतं. आणि म्हटलं असं तर रोज उन्हामध्ये बसायला मिळत नाही, घरात कामं एवढी सगळी असतात. तर आज होतं टाईम, तर मी उन्हामध्ये पण बसली होती. आणि आज ऊन खूप दिवसातून पडलं होतं. तर बघा सगळीकडे कपडेच कपडे आहेत, खूप अशी कपडे होती. कारण ऊन आल्यानंतर सगळ्यांनाच असं वाटतं काय काय उन्हामध्ये घालूया, कारण आता बघा सगळे आमच्या बिल्डिंगमधली येत होती. तर ह्या दीदी वगैरे आल्या होत्या आणि अजून कोण कोण यायचं होतं. चला मग जाऊया आपण वॉकिंगला. चला की होत आहे, चला. आणि बघा आम्ही वॉकिंगवरून आलो आहे आणि फौजी गेले होते ड्युटीला. तर हा इथं उठून बसला आहे आणि थोडासा रडला पण होता. आणि अर्णवने याला TV लावून दिली आहे. तर बघा याचं असंच असतं, मी पाहिजे त्याला झोपून उठला ना तर त्याला मम्मी किंवा पप्पा पाहिजे होते. आणि फौजी पण गेले होते, त्यामुळे तो खूपच रडला. आणि आता इथं अर्णवने त्याला TV लावून दिली आहे, तर तो कार्टून वगैरे बघत बसलाय. चला मग आता मी त्यासाठी दूध वगैरे गरम करते, माझ्यासाठी पण चहा बनवायला ठेवलाय. दाखव काय पाहिजे. बरं ठीक आहे, दूध बिस्किट पाहिजे, ओके देते.
आणि इथं माझ्यासाठी पण मी चहा बनवायला ठेवलाय. आणि फौजी काय गेले होते, मी यायच्या अगोदरच फौजी निघून गेले, त्यामुळे आता त्यांना काही चहा नाही, माझ्यापुरता मी चहा ठेवलाय. चला मग आता मी पटपट चहा घेते, त्याच्यानंतर मला कपडे वगैरे फोल्ड करायचे आहेत. आणि आज छान ऊन पडलं होतं, कंबल्स वगैरे सगळं मी उन्हामध्ये टाकलं होतं, तर त्यांना पण फोल्ड करून ठेवूया छान. आणि बाकीची कामं पण आवरायची आहेत. चला मग.
आणि एका साईडला आपला चहा वगैरे शिजत होता, तर मी म्हटलं आता उभा राहून तर इथं काय करणार, तोपर्यंत भांडी वगैरे आहेत ते आपण कपाटाला लावावीत, कारण पटपट अशी कामं आवरली तर मग आवरतात, नाही तर मग एकदा कंटाळा आला की मग कामं आवरत नाहीत. आणि एका साईडला चहा वगैरे पण बनत होता आणि कुणाला थोडासा दुधामध्ये चहा घालून मला दूध बिस्किट द्यायचं होतं, त्यामुळं म्हटलं थोडा वेळ आता कुणाल पण थांबेल, त्याला चहा माझा बनला की थोडासा त्याला चहा घालून दूध वगैरे देईन. आणि असेच ॲडजस्ट करावे लागते सगळे कामं, पटपट पटपट मग होतात, नाहीतर मग एकदा आळस केला ना तर मग काहीच कामं होत नाहीत. आणि थंडी संध्याकाळच्या वेळेस खूपच वाढते, त्यामुळं कामं अशी म्हणजे करू वाटत नाहीत, पण एकदाच कामाला सुरुवात केली ना मग काय असं थांबू वाटत नाही, पटपट कामं होतात. आता चहा बनला आहे तर म्हटलं चला चहा वगैरे घेऊन जाते मी, आणि कुणाला पण देईन मग दूध बिस्किट.
चला आता चहा शिजलाय, चहा घेते, मग थोडं छान वाटेल. चला मग या तुम्ही पण चहा प्यायला गरमागरम थंडीत.
आणि आता इथं कृणाल झोपेतून उठला होता, थोडंसं मी त्याला तोंड वगैरे धुवून घेतलं आणि म्हटलं चल तोपर्यंत थोडं काहीतरी खाऊन घे. आणि इथं तो फ्रूट वगैरे काहीतरी खात होता, अजून त्याला दूध बिस्किट वगैरे मी काही दिलं नव्हतं, तर मी म्हटलं थोडा वेळ थांब, माझा चहा वगैरे झाला तर तुला मग आरामात मी दूध बिस्किट वगैरे देईन आणि मग तू खा आरामात. आणि याचं इथं काही नाही काहीतरी खायचं चालू होतं, मला आठवत नाही, पण त्याला मी खाऊ दिला होता, तोपर्यंत तो शांत बसला होता. आणि मी पण इथं चहा वगैरे पित होती. चला मग आता मी चहा वगैरे घेते आणि कृणाला पण दूध बिस्किट देते.
आणि बघा इथं आता कृणालला पण दूध बिस्किट दिलं मी खाण्यासाठी. तर चला आता तो छान त्याचं दूध बिस्किट खाऊन घेईल. माझा पण चहा वगैरे झाला पिऊन. तर म्हटलं चला आता बाकीची कामं पण करावीत पटपट. आणि आता संध्याकाळचे 5 वाजले आहे, तर थंडीचं प्रमाण पण खूप वाढतं संध्याकाळच्या वेळेस. तर पटपट कामं करून मला स्वयंपाक पण बनवायचा आहे संध्याकाळसाठी. तर चला मी आवरते आता, कपडे वगैरे घड्या घालून घेते सगळी, बेड वगैरे क्लीन करते आणि नंतर बाकीची कामं करतो.
आणि आज ऊन वगैरे छान कडक पडलेलं, त्यामुळे ही मोठी कंबल आहे ती मी उन्हामध्ये नेऊन टाकली होती. आणि खूपच जाड आहे ही कंबल, पण ह्याच्यामुळं आम्हाला थंडी वगैरे जास्त वाजत नाही. आणि थोडंसं उन्हात वगैरे टाकली ना मग छान वाटतं. आणि ही छोटी कंबल आहे तर कृणाल घेऊन झोपला होता दुपारी, त्यामुळे तिला काही उन्हामध्ये टाकता आली नाही. तर मी म्हटलं चला काही हरकत नाही, जी मोठी आहे ती जास्त गरजेची आहे, तर तिला थोडंसं ऊन लागलं तर छान होतं. आणि आता इथं बघा ही कपडे वगैरे मी धुतली होती, तर आज खूप अशी कपडे पण होती. तर आता माझं चाललं होतं इथं कपडे वगैरे फोल्ड करायचं आणि लक्षात लगेच कपडे फोल्ड करून घेतली ना मग छान वाटतं. तर एकदा परत पसारा पडला की म्हणजे परत पसारा पसारा होत जातो. तर मी ज्या लगेच कपडे आणली ना तर लगेच फोल्ड करून ठेवतो. आणि या प्रत्येकाची वेगवेगळे आहेत कपडे तर वेगवेगळी ठेवतो, म्हणजे सकाळी सकाळी कसं जास्त प्रॉब्लेम येत नाही, सगळ्यांना आपापली कपडे इझिली मिळतात आणि सगळे जास्त परेशान पण होत नाहीत. तर आता इथं मी सगळ्यांची कपडे वगैरे लगेच घड्या घालून घेते आणि त्याच्यानंतर मी बाकीची पण माझी कामं करते.
आणि इथं माझी आता बाकीची कामं आवरली. छान मंदिरामध्ये आरती अगरबत्ती वगैरे केली, नमस्कार करून आता चला संध्याकाळच्या जेवणाला सुरुवात करूया. आणि संध्याकाळचं असं देवापुढं आरती वगैरे लावली ना खूप प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं. चला मग आता आपण संध्याकाळच्या स्वयंपाकाला गडबड करूया आणि पटपट स्वयंपाक आवरूया. आता फौजी पण येतील ड्युटीवरून.
आणि आता मंदिरात देवपूजा वगैरे करून झाली, त्याच्यानंतर म्हटलं चला पीठ वगैरे मळून ठेवूया थोडा वेळ, पीठ भिजलं की मग छान चपात्या येतात. आणि आता इथं माझं पीठ वगैरे मळायचं चालू होतं, मुलांची मस्ती पण चालू होती, कारण त्यांना आता खेळायचं टाईम होतं, थोडासा अभ्यास वगैरे झाला, खाऊन वगैरे झालं, तर आता दोघं पण मस्ती करत होती. तर आता इथं कणिक वगैरे मळून घेते मी.
आणि ही बघा आता कणिक वगैरे आपली मळून झाल्या. आणि आम्ही गावाकडून येताना थोडंसं चपातीचं पीठ वगैरे आणलं होतं, तर त्यातलीच अजून थोडीशी कणिक शिल्लक आहे, अजून 1-2 दिवस पुरेल, त्याच्यानंतर संपेल. आणि गावाकडल्या कणकीच्या चपात्या खूप छान होत्या आणि एकदम मऊसूत होत्यात, खूप छान वाटतं. पण त्याच्यानंतर ही कणिक संपली की परत आम्हाला वाईट वाटतं. तर चला आहेत 2-3 दिवस तोपर्यंत खाऊन घेऊया, नंतर तर आम्हाला इथला आटा आहे त्याच्यात चपात्या खाव्या लागणार.
आणि आता इथं मी लगेच चपात्या बनवायला घेतल्या होत्या आणि एका साईडला कुकर पण लावला होता आणि आमटी थोडीशी शिल्लक होती सकाळची, तर मी म्हटलं चला चपात्या वगैरे पटपट बनवून घेते, चपात्यांना जरा जास्तच वेळ लागतो, तर आधी चपात्या वगैरे बनवून घेईन आणि थोड्या वेळात फौजी येतील. फौजी काय अजून आले नव्हते, तोपर्यंत माझा स्वयंपाक पण होऊन जाईल. आणि आता इथं माझ्या जाऊबाईंचा वगैरे फोन आला होता गावाकडून, तर मी त्यांच्यासंग बोलत पण होते आणि माझं एका साईडला काम पण चालू होतं. आणि कसं फोन वगैरे आला तर जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी कसं हेडफोनच घालून सगळ्यांसंग बोलत असते आणि माझी कामं पण होत राहतात आणि सगळ्यांसंग बोलणं पण होत राहतं. आणि असं भरपूर अशा गोष्टी असत्या गावाकडल्या, हे ते सांगायचं, त्यामुळं जास्त वेळ बोलणं चालतं आमचं. तर आता इथं फोनवर माझं बोलायचं चालू आहे आणि माझं काम पण चालू आहे. आणि चला मग आता मी पटपट स्वयंपाक बनवून घेते, फौजींचं यायचं टाईम पण झाला आहे.
आणि इथं बघा अशा मी छान छान चपात्या बनवून ठेवल्यात. आता फौजी पण येतील, थोड्याच वेळात जेवण करूया. आणि इथं टमॅटोची भाजी वगैरे पण बनवल्या. चला मग आता जेवण वगैरे झालं आणि आता मला भांडी वगैरे साफ करायची आहे आणि भांडी पण खूप सगळी पडल्यात, किचन कट्टा वगैरे पण क्लीन करायचा आहे आणि थंडी जास्त आहे आणि भांडी घासायचं तर खूप हे होतंय. आता मी इथं गरम पाणी आणले पूर्ण टब भरून, तर आता मी गरम पाण्यानं सगळी भांडी साफ करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो किचन कट्ट्यावर एवढा पसारा पडलाय. आता 9:15 झाले आहे, तरी मला अजून एक तास जाईल सगळी भांडी वगैरे क्लीन करायला. तर चला मी सगळी भांडी पटापट क्लीन करते आणि मग तुम्हाला दाखवते माझं किचन कट्टा आणि ते सगळं क्लीन झाल्यानंतर. आणि बघा किचन कट्ट्यावर किती पसारा पडलाय. आणि इकडे बघा भांडी, एवढी सगळी भांडी आहेत, खूप अशी भांडी आहेत. आता मला थोडा वेळ आणि हे बघा टपामध्ये मी गरम पाणी आणलाय मला भांडी वगैरे साफ करण्यासाठी. तर पटपट चला पाणी गरम आहे तोपर्यंत मी भांडी वगैरे सगळे क्लीन करून घेतो.
आणि बघा आता माझं किचन वगैरे पूर्ण क्लीन झालं, सगळी भांडी वगैरे साफ करून ठेवली, सगळं वॉश बेसिन वगैरे सगळं क्लीन केलं. असं किचन क्लीन केलं ना मग सकाळ सकाळी खूप छान फ्रेश वाटतं, जास्त मग कंटाळा येत नाही नाश्ता वगैरे बनवण्यासाठी. तर मी जास्तीत जास्त करून रात्रीचीच भांडी वगैरे साफ करून ठेवते. कधीतरी असं होतं आजारी वगैरे पडली तरच मी रात्रीची भांडी घासत नाही, नाहीतर रोजच्या रोज मी रात्रीचं भांडी वगैरे क्लीन करून झोपतो. आता चला सगळ्या घरामध्ये एकदा छान असा झाडू मारून चला मग आराम करते. आणि आता माझं संध्याकाळचं रुटीन झालेलं आहे, संध्याकाळची माझी सगळी कामं झाली आहेत. आता थोडा वेळ मला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे. व्हिडिओ एडिटिंग करण्याला पण 1-2 तास जातात आरामात. तर आता 9:30 वाजले आहेत, तर 11पर्यंत मला व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी टाईम लागेल. त्याच्यानंतर मी पण थोडा आराम करेन. आता मी पहिलं कुणाला वगैरे झोपवते, त्याच्यानंतर मी माझी कामं करते. तर आजचा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी माझं आजचं 3 वाजल्यापासून जी रुटीन असतं संध्याकाळच्या वेळेचं ते मी आज तुमच्यावर शेअर केलं आहे, तर कसं वाटलं नक्की सांगा. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.